काल गोपनीय माहिती मिळालेली होती. त्या माहितीच्या आधारावरती स्थानिक गुन्हे शाखेनं रेवस जेट्टी या ठिकाणी रेड करून एक बोट पकडली, ज्यामध्ये तेहतीस हजार लिटर डिझेल, ज्याची किंमत छत्तीस लाख रुपयापेक्षा जास्त आहे, ते पकडलेली आहे. त्यामध्ये एकूण चार आरोपी आहेत, ज्यांना सध्या क- चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि हा मुद्देमाल जो आहे तो अ, ताब्यात घेण्यात आलेला आहे.
बाकी ठिकाणी काय चौकशी सुरू आहे किनाऱ्यावर?
अ, किनाऱ्यावरती अजून पण आपण इतर जेट्टीज आहेत आणि जो जो किनारा आहे का रायगड जिल्ह्याचा, तर त्या ठिकाणी पण आपण सर्च करतोय की अशा पद्धतीच्या आणखी काही बोटी आहेत का.